सत्तावन्न, अठ्ठावन्न, सहा हजार, एकसष्ट, बासष्ट, बासष्ट एक, बासष्ट दोन, बासष्ट, बासष्ट पिंटू दहा.
पासष्ट.
भांगर का?
सहा हजार दोनशे रुपये क्विंटल अद्रक.
चला पुढचं, पुढे चला. होय.
छत्तीसशे रुपये क्विंटल अद्रक. अशा प्रकारचा माल पाहू शकता. छत्तीसशे. सोळाशे रुपये क्विंटल खोबरं. अशा प्रकारचा माल काय म्हणतो? सोळाशे रुपये क्विंटल अद्रक. एकतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तीन हजार रुपये एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, चौतीस दोन, पस्तीस, पस्तीस दोन, छत्तीस, छत्तीस दोन, दोन हजार रुपये दोन, दोन हजार रुपये दोन, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन, एकोणतीस, तीस, तीस दोन, तीस लोलेकर.
एकतीसशे रुपये क्विंटल. तीन हजार नऊशे तो ना.
त्याला बोला चार हजार रुपये, चार हजार रुपये दोन, एकतीस चार, बेचाळ, त्रेचाळ, त्रेचाळ दोन, त्रेचाळ दोन, त्रेचाळ दोन,
चौतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. एक मिनिट.
त्याला बोला दोन हजार रुपये, दोन हजार रुपये दोन, दोन हजार रुपये दोन, दोन हजार रुपये दोन, दोन हजार रुपये, एकवीस, बावीस, बावीस दोन, बावीस दोन, बावीस लोलेकर.
चार हजार तीनशे रुपये. ओ मानोरीकर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
कुठून कुठपर्यंत लेवल आहे आज?
आज हजारापासून साडे अठ्ठावीस.
साडे अठ्ठावीसशे. चला एकदम भारी. लालिमा धन्यवाद दादा.
करणाऱ्याला पण घेऊ ना.
चला ब्याण्णव.
एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी,
नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा वाटाणा पाहू शकता. माऊली तुमचा काय भाव गेला? आपला एक्क्याण्णव.
पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी,
कुठले गाव कोणतं आपलं? गाव डुबेरे. तुमचा काय भाव गेला? नव्वद. थोडा हलका आहे ना? जरा चांगला गेला. सुकलेला आहे नाही का? नमस्कार. पंच्याहत्तरशे पंच्याहत्तरशे रुपये. का हो, किती आणलं माल? दोन पोते.
दोन पोते आणले.
चला चांगले गेले. वाल पापडी आडगाव ना?
आडगाव, आडगाव.
तुमचं गाव जवळच आहे. चांगलं गेलं. हा कुरमुरा. माऊली
साडे त्र्याहत्तर, पंचावन्न, चौऱ्याहत्तर, शहात्तर, साडे शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर.
दुपारी नाही आली राज? यायचं ना.
आता दोन मिनिटं काय पाहतो?
सात हजार आठशे दोन वार सात हजार आठशे सात हजार आठशे
हां,
काय झाले?
पंच्याऐंशी.
आठ हजार आठ हजार आठ हजार रुपये आठ हजार रुपये आठ हजार. अरे याला पण आठ हजार देते आहे ना. बोला आठ हजार दोन हजार आठ हजार रुपये.
हो, नमस्कार. बेचाळीसशे ऐंशी कुरमुरा वाल कोणाचं आहे? या भाऊ, ठेवा त्याच्यात. हा किती गेला? बेचाळीस बेचाळीसशे रुपये क्विंटल. चार हजार दोनशे रुपये क्विंटल.
साठ पासष्ट बेचाळीस सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐंशी.
चारशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा खराब माल पाहू शकता मित्रांनो. कोबी चारशे रुपये क्विंटल.
चौदा साडे चौदा.
साडे चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी साडे चौदाशे रुपये क्विंटल.
एक सारखा माल द्यायला असं माझं म्हणणं तुम्हाला. हे माझं काम होईल तुमचं होईल असं.
थोडा विरटू आहे.
सोळाशे पंचवीस गेली. चांगला माल. सोळाशे पंचवीस रुपये क्विंटल. वीर टू व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. साडे एकवीसशे रुपये साडे एकवीसशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर साडे एकवीसशे रुपये शेकडा.
आणि इकडं फक्त
बघू माऊली. चार हजार आठशे. चांदोरी निफाड. कोणती व्हेरायटी माहीत नाही. चार हजार आठशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
माझे चालच भेटलं तर मारा ते चौदा
पाच हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. छप्पनशे रुपये शेकडा कोथिंबीर. रामशेज कोथिंबीर छप्पनशे रुपये शेकडा.
कशाला लिया है ना इसमें से.
कोणती व्हेरायटी? मालव. कोणती प्लस? माऊली काय भाव गेली? सहा हजार. किती जोडे आणले दादा आज? कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
तीनशे.
कळवण. धन्यवाद दादा. मालव प्लस सहा हजार रुपये शेकडा. चांगले पाहिजे. काल काय भाव गेली ती याच्या आधी?
आज पहिलाच दिवस.
पहिला दिवस. धन्यवाद. कोथिंबीर व्यवहार चालू आहे मित्रांनो, लहान मोठी जोडी आहे. दादा ही
हा, गावठी.
चार आठ पहिल्यांदा घेतले का कसे? ओके, चला चांगलं. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
कळवण आठ आंबे.
धन्यवाद दादा. आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी, जवळपास नव्वद रुपये जोडी पडली आहे ना. आता उद्या परत का? धन्यवाद. आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये शेकडा. नमस्कार, येतो येतो. गावठी कोथिंबीर. हा वल वलसर आहे ना दादा. तेराशे पासष्ट रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो. नाही, तेराशे पासष्ट रुपये शेकडा शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता. नाही का? दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शेपू सात बारा दोन हजार रुपये शेकडा. सत्तावीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेथी सत्तावीसशे पाच रुपये शेकडा, सत्तावीसशे पाच रुपये शेकडा, सत्तावीसशे पाच रुपये शेकडा मेथी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सत्तावीसशे पाच रुपये शेकडा.